नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभऱ्याला OWDC सोडण्यास चालू आहे. या टाकीमध्ये OWDC आहे, पाहू शकतात आपण. मध्ये OWDC आहे. इथे असा जुगाड केलेला आहे. ही 1000 लिटरची टाकी आहे, हिला इथे पाईप लावलेला आहे आणि इथे वॉल ठेवलेला आहे आणि 3 पेज मोटर इथे लावलेली आहे आणि बोरवेलचा नळ आहे. या नळाला नळी लावून याप्रमाणे हा जुगाड केलेला आहे आणि इथे OWDC सोडणं चालू आहे आणि ठिबक सिंचनाच्या माध्यमातून सर्व शेताला OWDC सोडणं चालू आहे. पाहू शकतात आपण OWDC. हा सर्व OWDC साठी केलेला हा प्रयत्न आहे. नळाला इथे क्लॅमाने पॅक केलेला आहे, इकडे क्लॅमाने पॅक केलेलं आहे. इथे नळाला वालजोड सुरू केलेलं आहे आणि ही वायरिंग इकडे गेलेली आहे. आपला मेन हॉलच्या इथे या फ्यूजमध्ये 3 पेज मोटर जॉईन केलेली आहे, पाहू शकतात. अशा प्रकारे मी OWDC शेताला सोडतो. कमीत कमी खर्च. ही टाकी हिमालयाची त्यावेळेला 54 का 5500ला घेतली. ही मार्शलची मोटर 4500 रुपयाला घेतली आणि जोडणी वगैरे खर्च थोडा मी केलेला आहे, पाईप वाल आणून. अशा प्रकारे 10 ते 11 हजार खर्च लागतो या अशाप्रमाणे टाकी वगैरे. आणि OWDC ते ऑनलाईन बी येतं, पण सहसा आपण शेतकरीकडूनच घ्यावं. डॉक्टर कृष्ण चंद्रा यांच्या माध्यमातून जे OWDC मिळतं तेच खरं OWDC आहे. अशा प्रकारे आपण ही विषमुक्त शेतीकडे जाऊ शकतो आणि अशा प्रकारे आपण या जालीच्या टाकी वगैरे मोटर असा जुगाड करू शकतात. धन्यवाद मित्रांनो. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला लाईक करा, आमच्या चॅनलला शेअर करा, हीच नम्र विनंती.